जिजाऊ जय शिवराय. बघा, मी आता केस गळतीवरती केसवाढीसाठी तेल बनवत आहे. इकडे मी आवळ्याची पाने घेतलीत, काही आवळे घेतलेत आणि नंतर इथे कडुलिंबाचा पाला घेतला आहे, इथे जास्वंद आणि त्याची पाला घेतलीत, इथे कढीपत्ता घेतला आहे आणि इथे ॲलोवेरा ठेवला आहे बघा. तर मी आता हे सगळं थोडंसं तेल टाकून बारीक करणार आहे आणि खोबरेल तेलामध्ये बारीक करून नंतर मग भरपूर तेल टाकून असं कलर येईपर्यंत कडवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता. चला आता मी आता करणार आहे, थांबा. हे बघा, तर नक्की नक्की तुम्ही पण ट्राय करा, लावा. आणि हे पानं कडक झाले की समजायचं तेल कडलं. तर असं घरगुती तेल नक्की बनवा तुम्ही ताईंना. आणि हे सगळ्या छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना लावू शकतात, सगळे वापरू शकतात. तर आवडल्यास या दीदीला नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. माझी फॅमिली. बघा, मी इथे केस गळतीवरती घरगुती तेल तयार केले आहे. ह्याच्यामध्ये मी खोबरेल तेल टाकून आवळ्याची पाने, त्याचे आवळे आणि जास्वंद, जास्वंदीची फुले, कढीपत्ताची पाने, कडुलिंबाची पाने आणि थोडीशी मेथी पावडर सगळं तेलामध्ये तेल टाकून थोडं खोबरेल तेल मिक्सरला फिरवून घेतली आणि नंतर तेलाची बॉटल कढईमध्ये पूर्ण वतून दिली आणि तेल घातलं पूर्ण बॉटल कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये असं तेल आणि ॲलोवेरा जेल घेतलं घरगुती वगैरे. असं तेल कमी गॅसवरती हिरवंगार असं कमी गॅसवरती कलर बदलला नाही असं कडवून घ्यायचं. हे अत्यंत उपयोगी आहे आपल्या केसासाठी. अजिबात.